नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव कळंब मतदारसंघामधल्या या चुरशीच्या लढतीकडे कसे पाहणार आहात हे पाहण्यासाठी आज निकालाच्या दिवशीच आपण या मतदाराचा कौल आणि मतदारांचा उत्साह आपण पाहणार आहोत. नेमकं कशाच्या माध्यमातून हा आनंद कार्यकर्ते साजरा करत आहेत आणि कैलास दादा पाटील आणि अजित पिंगळे या दोन उमेदवारामध्ये जास्तीत जास्त चुरस आहे. नेमकं कार्यकर्त्याला या विषयावर काय वाटतंय ते आपण पाहूया. आणि कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून हे पळापळी केलेले आहे, तर आपण कार्यकर्त्यांना विचारूया नेमकं कोण निवडून येणार आहे आणि किती लीड तुम्ही त्यांना मिळवून दिलेले आहे आणि अखेर लीड किती मिळेल हे आपण कार्यकर्त्याला विचारूया. बोला बोला मॅडम, काय कळंब मतदारसंघामध्ये आज ही निवडणूक आहे, निकाल आहे, कसा राहील निकाल?
आमच्या कैलासदादा खूप मदत ठिकाणी निवडून येणार आहेत हे आम्हाला आम्ही ग्वाही देऊ शकतो. तसे आमच्या चारही सीट लागतील असा आम्हाला म्हणजे मनोमन इच्छा तर आहेच, पण काही ठिकाणी मशीन मध्ये घोटाळा झालेला आहे, काही ठिकाणी मशीन बदलायला आलेल्या आहेत, त्या सुद्धा क्लिप व्हायरल झालेल्या आहेत आणि प्रत्येक ग्रुपवर आम्ही त्या व्हायरल केलेल्या आहेत. मग कधी कधी मशीनचा पण खेळ असू शकतो. पहिल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या आणखीन पुढे आलेल्या आहेत आणि आमचं आज महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे असं आम्हाला मनोमन वाटत होतं आणि अजूनही वाटतंय. काय खालीवरी होणार आहे आणखीनही सांगू शकत नाहीत आम्ही.
तुम्ही काँग्रेसच्या धाराशिव जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा, काँग्रेसचा सुपडा साफ झालाय, आता ही सुपडा साफ झालाय का केलाय, काय म्हणाले?
केलाय सुपडा साफ, झाला नाही, केलाय.
कसा केलाय?
गपला करून.
काय गपला, काय म्हणले तुम्हाला?
काँग्रेस कधीही सुपडा साफ होत नाहीये. आम्ही इक्वल जरी झालेला असेल तर थोडं कमी जास्त होणार आहे, पण काँग्रेस आमची खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. काँग्रेस जिवंतच असणार आहे आणि काँग्रेसचा सुपडा कधीच साफ होऊ शकत नाही.
महाविकास आघाडीचे सीट जे आहेत ते अत्यंत कमी सीट आहेत, काय म्हणाले त्यावर?
कमी सीट म्हणजे मशीन चेंज केल्या, सॉफ्टवेअर मध्ये त्यांनी बरेच घोटाळे केले, हे तर सगळ्या अख्ख्या जगालाही माहिती आहे.
संजय राऊत म्हणाले कुछ तो गडबड आहे, नेमकं काय गडबड आहे?
हाय गडबडच आहे, गडबडच झालेली आहे. आणि मशीन ज्या आपण गाड्या पकडल्या गेल्या त्या पण त्याची चित्र पुढे आलेली आहेत.
कैलास दादा इथं निवडून येतात, काय म्हणणार तुमचं?
कैलासदादाचा प्रचार खूपच चांगला.
कैलासदादाच्या बाबतीत सांगायचं झालं, आम्हाला सत्तेची गरज नाही. आज जरी तुम्ही काय खालीवरी केलं असलं तरी आम्हाला सत्तेचं काही घेणं देणं नाही. आम्हाला सत्ता नसली तरी हरकत नाही, पण आमचा वाघ कैलास दादा विजय जो झालाय तो फक्त स्वतःच्या कामावर आहे. कैलास दादा.
कोणतं गाव तुमचं? तुमचं गाव कोणतं? हा, बर, किती मतांनी निवडून येतील माणसं?
हसेगाव शिरूर. 1 लाखाच्या पुढे.
1 लाखाचं. काय मत आहे तुमचं? कोणतं गाव?
नागोलगाव.
हा, किती मतांनी निवडून येणार?
आमचं गौरगाव, तालुका कळंब मधून मशाल 380 न प्लस आहे. आणि कैलास दादा ही निष्ठावंत कार्यकर्ता होता, निष्ठावंत. आणि सांगतो, सरकार गेलं तरी हरकत नाही, निष्ठा महत्वाची आहे. निष्ठा असते.
किती मत आहेत? किती मताने निवडून येतील?
25,000 निवडून येणार.
किती
बाकी काय बोलायचं नाही आम्हाला.
मत आहेत? कोणतं गाव आहे?
मंगरूळ, कळंब तालुक्यातलं मंगरूळ. आमच्या गावातून 900 मताची लीड आहे कैलास दादा.
किती मतांनी निवडून येणार?
निष्ठेला किंमत आहे. दादा 30,000 तरी दादा लीड निवडून येणार.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे माणसं कमी आलेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे.
50 खोक्याला लात घातलेली आहे.
काय मत आहे तुमचं?
मशीन मध्ये घोटाळा.
मिशन मध्ये घोटाळा,
मशीन मध्ये घोटाळा आहे. मशीन मध्ये घोटाळा
मिशन मध्ये घोटाळा आहे.
काय म्हणणं आहे?
मिशनी पकडायच्या आणि फोडायच्या.
तर पूर्ण राज्यामधलं सरकार हे महायुतीचं सरकार जे आहे ते जास्तीत जास्त जागा निवडून आल्यात.
मिशनीत घोटाळा केलाय.
लोकांचं म्हणणं आहे की मशीनमध्ये घोटाळा आहे आणि या ठिकाणी निष्ठेला फार महत्त्व आहे आणि म्हणून कैलास दादा पाटील हे किमान 25 ते 30 हजार मताने निवडून येतील असा अंदाज आहे. आता त्यांची 22,000 मताची लीड आहे. तर बघूया राहिलेल्या फेऱ्यामध्ये कैलास दादा पाटील किती मताची लीड घेतील ती आता थोड्याच वेळात 5 वाजेपर्यंत हा पूर्ण निकाल हाती पडण्याची शक्यता आहे. किती लीड जनता देईल त्याच्याकडे लक्ष आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.